पूर्ववैमनस्यातून महिलेस जबर मारहाण, दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पुढील उपचारासाठी महिला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल. मागील काही दिवसापूर्वी कैलासवाडी तालुका परभणी या गावात राहणारे बालासाहेब गणपतराव कवळासे यांनी दैठणा पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली आहे. त्यांनी त्यांची पत्नी नामे संजन रंजना बाळासाहेब कवळासे यांना शेजारी राहणाऱ्या अर्जुन पद्माकर कवळासे, गोविंद पद्माकर कवळासे, अर्चना गोविंद कवळासे, दीपाली अर्जुन कवळासे यांनी थापडबुक्क्यांनी मारहाण केली असून मुलगा गणेशासुद्धा मारहाण केली आहे. सोडवासोडवी करण्यास गेलो असता अर्जुन याने डोक्यात दगड मारला, त्यामुळे डोक्यात जखम होऊन रक्त निघाले आहे. भांडण झाल्यावर दैठणा पोलीस ठाण्यात धाव घेतली असता पोलिसांनी रंजना कवळासे यांना योग्य ते उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे पाठवले असून सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तरी मारहाण करणाऱ्यावर कारवाई करा अशी मागणी तक्रारीद्वारे बाळासाहेब गणपतराव कवळासे यांनी केली आहे.
नाव रंजना.
काय झालंय नेमकं? कोण मारहाण केली?
अर्जानं मारलं त्या सरपंचानं.
काय कारण होतं?
कारण काहीच नाही, ते माग ते ना ते पोळ्याच्या वेळेस केलं नव्हतं का भांडणं पारदे संग, तर ते म्हणत होता हे तर बार बापे आमच्या संग निघत ना, तर हे का बा एका बापाच्या पोटचे आहेत का, हं?
हम्म. हम्म.
हे का आपली भावकी आहे का, अशा म्हणून शिवा देऊ लागलं.
हम्म. हम्म.
मी म्हणलं तुझ्या माया आया शिवा देऊ नको, तोंड सांभाळून बोला वागा, मायन चुलती काय वाहिली नसती या.
हम्म. हम्म.
हं? तर ते आला की लगे आडवं पाडून हाणायच लागला मला.
हम्म.
पुन्हा भाऊजाई आली, पुन्हा बायको आली, भाऊ बी आला त्याचा. आणि मायन बाप मधातून म्हणतात काय व्हायचं ते होऊ द्या रे, बघून घेऊ आपण. हं?
हम्म. पोलीस
भेल्यानं कसं जमन म्हणाले तर ते तर असेच आपल्याला भेडून दाखवते ना, आपण इतके जण आहेत, हे दोघ जण काय करणार आहेत.
हम्म.
हं माग वाटासाठी भांडणं केले बघा. मी म्हणलं वाट जाऊ जा बाबा, त्या वावरातून बाळ्या आलता बघा विचारायला, त्या ह्याचा इटलरावचा लेक संध्याकाळी दारू पिऊन आलता, बाजू झोपून बोलला मला, म्हणला काकू वाट द्यायची का नाही, नाही ते एखादं खलास होईन.
हम्म.
मी म्हणलं बा गोमीचा एक पाय मोडल्यानं लगडी होत नाही, माझ्या वावरातून वाट घ्यायची तर घे वागा. मग त्यानं लगेच जेसीबी बोलिली, रस्ता केला. हम्म आणि त्यानं आता काय वाटलं, काल दारू पिऊन आला बघा, उगच उगच मारायला लागला, तिघ चौघ अंगावर पडली, दोन बाया आणि दोघं भाऊ.
काय नाव आहे त्यांचे?
त्याचं नाव अर्जुन हाया, बायकोचं नाव दीपाली, एकाचं नाव गोविंद हाया आणि तिचं नाव अर्चना.
पोलीस स्टेशनला गेलतात का?
हो गेलतात.
काय म्हणले पोलीस?
काय नाही म्हणलं ऍडमिट करा म्हणले जाऊन. काय नाही इथं येऊन बी एक सलाईन लावली बघा, एक इंजेक्शन दिलं रात्रपासून काय नाही, नुसतं डोसक्यात ठसठस करायले.
बरं, काय? हम्म.
संडासला लगेच आहे ना, चक्कर यायली मला.
बरं बरं काय मागणी आहे तुमची आता?
इलाज करायचा.
हा इलाजच करायचा आता आपला.
नाही हो, समोरच्या गुन्हे दाखल करण्याची काय मागणी आहे का तुमची?
हा त्याला.
ज्यांनी मारहाण केली त्यांच्या संदर्भात काय मागणी आहे तुमची?
हो हो ना, तिथं दिली ना आपण फिरत दिली. ते कवा मला असे धमकी घालायची बघा.
ठीक
हम्म एखाद्याचे टंगडे तोडूत म्हणते, एखाद्याला फुकूत, काय व्हायचंय ते होऊ द्या. हम्म घरी येऊ का ही बारकी पोरगी राहते तर.
ठीक आहे, ठीक आहे.
हं.
हो.
हा हो हो.
हं?
नाही तर त्याची गँग आहे बघ, सतरा अठरा माणसं इथं सगळ्याला माहित आहे ना. आता पोळ्याच्या वेळेस त्यानं काय प्रकरण केलंय ते.
हं, हं.
ते म्हणतात आमच्या भांडणात हे कसे निघाले नाहीत, हे का आमचे भाऊ आहेत का, हे का भावकी आहे का?
हं.
हं मग हे दोघंच आहेत बापलेक बघा.
हं.
हं त्याचे लगे बकळ आहेत अठरा जण आहेत.
हं.
ते म्हणजे तुमच्या लहान लेकराला सुद्धा मारतो.
हा
ठीक.
काहीच राहू द्यायचं नाही म्हणते, द्यायचं याला गावाहून उठवून लावायचं. मी त्याचं तोंड बघत नाही बघा, हे असे भांडणं करतात म्हणून माझ्या घराला मी नेट लावलेला आहे बघा इथून तिथून.
हं.
हं शेतात जरी गेलं तर मी त्याच्या वावरात पाऊल घालीत नाही. वावरात झाड सावलीला नसलं तर मी धुडका पांघरून बसते, मग त्याच्या रानात जात नाही बघा. एवढी कडेचोट वागते मी.
हं.
आता मला ह्याचा घरी त्रास आहे आणि शेतात बी त्रास आहे बघा. हं?
ठीक.
हा.
दारू पिऊन आला आणि मारला आमच्या आईला आणि मलाही मारलं.
कोण आहे ते?
ते भावकीतलं पोरग आहे अर्जुन कवळाचे.
काय नाव आहे? याच्या अगोदर काय तुमचे भांडणं झाले होते का?
भांडणं झालं, ते वाट द्या म्हणून लागले तरी दिली आम्ही वाट.
हां, दिली.
ते हा तरी बी ते दारू पिऊन येऊन दंडीशाहीच करायचं.
ते साहेब म्हणे जाऊ दे जाऊ जाऊ द्यावं लागते म्हणजे काय.
हम्म. काय म्हणणं नेमकं काय म्हणते?
हा अं, तुम्हाला मारतो म्हणा इथं एकले गाठून मारतो तुम्हाला, टंगडे तोडतो,
सगळे एक झाले तर आम्हाला दोघं
हम्म.
तू कुठं जायचं ते जा.
बर, कशामुळं नेमकं बा- नेमकी काय दुश्मनी आहे?
हा
काय आहे भानगड काय?
दुश्मनी काहीच नाही. ते म्हणते अठरा सीट आमच्या निघाले नाहीत तुम्ही.
हां, त्याच्यामुळं.
हा हा आमची सगळी भावकी एक आहे आणि तुम्हीच कशी वा वाळ राहणार.
पोळ्याला आठवा
हम्म. काय प्रकार आहे हा?
हेच भांडणाचा प्रकार आहे.
कशामुळे झाले, काय झाले?
काय नाही, हे हेच दुश्मनी आहे. तुम्ही का तुम्ही आम्हाला कसे बोलणार, हे काय करणार, तुम्ही त्याच्या संग राहतात करतात, आम्ही सगळ्या गावासोबत राहतो, तुम्ही आमचे दुश्मनच आहे.
हम्म. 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 नाही, नेमका काय प्रकार आहे, कशामुळे मारलंय?
ते ह्याच्यामुळेच मारले, तुम्ही त्याच्याकडून का बोलायचं नाही, हे काय करायचं, आम्हाला असं केलं, आम्हाला तसं केलं.
हम्म. शेतीचा वाद आहे का?
शेतीचा वाद आहे, वाटासाठी होता,
काय? हम्म.
वाट दिली त्याला.
ती वाट दिली तिला, मग काहीच नव्हतं.
मग?
आता का दारू पिऊन केलं,
हम्म. काय मागणी आहे आता तुमची?
काहीच नाही. आपलं ते गाडीचे काच फोडले घरी, बॅटरी वायर तोडली, बॅटरी काढून नेली आहे.
गाडीचे काच हे फोडीत, बॅटरीचे वायर तोडीत.
हम्म.
दारातच गाडी आहे, तिथंच घराला घर आमचं चिटकून आहे.
कोणतं गाव तुमचं नेमकं कुठं आहे?
कैलासवाडी
कैलासवाडी.
तालुका?
परभणी.
बर, ठीक. काय मागणी आहे आता?
काहीच नाही. हे आता सु- म- हे, म, दुखायले आता हे चार दिवस त्याला ट्रीटमेंट चांगलं द्या म्हणा.
हम्म. गुन्हा दाखल, मारहाण केल्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी आहे का तुमची?
हो, केला नाही गुन्हा दाखल.
ठीक आहे.
हे हे.